परत मस्त आहे ना तू, मग दोघाला भरते तुम्ही. एकटं भरते.
तर कापूस उकरता उकरत नाही, उकरायला भरायला म्हणलं ना इतकं टेन्शन येते. ते नेऊ राहिलेत खोळीची खोळी आणि मी देते भरून. तर गेला भरलाय सगळा कापूस आणि खाली राहिलाय घाण, खाली लागलेला, वल्ला झालेला, काळा पडलेला.
एवढंच खराब निघलाय.
तर आता मला ते नीटनाटकं करायचे आणि बाहेर टेम्पो उभा आहे, म्हणजे झालाय भरून.
झालं भरून कापूस. खराब कोणी ते बाजूला राहून द्या.
आता हीच गोणी राहिली, एवढी टाकायची, एवढी गोणी टाकायची आणि मग मग टेम्पो जाईन.
कोणती आहे खराब तुझ्या ना? हे बाजूला राहून
तर कापूस भरूस तर माणसाचा पूर्ण घाम घाम निघतो, इतकं कापसाने म्हणजे हे केलेलं असतं. पण आता काय,
द्या. बी त्याच्यात.
ह्यावेळेस गोण्या गोण्याने टाकल्या, थप्पी टाकली. गोण्यांनी कमून नाही टाकला की गोण्यात पिवळा पडतो, कळून येत नाही, वल्ला असतो, त्याच्यामुळं गोण्या नव्हत्या टाकल्या ह्यावेळेस.
युट्यूबला टाकायचं का? त्याच्यात काही फायदा होतो का आपला? काय
तर दोन तीनच गोण्या होत्या त्या साईडला लावल्या.
पैसे भेटत ना.
भेटत?
आणि हे म्हणत होते मला खाजू येते, पण मी म्हणलं एवढी नाही येत, मला नाही आली इतकी, त्यांना आली खाजू.
किती कसे काय करावं लागेल?
आणि त्यांना जायचं होतं टेम्पोसोबत. मला उत्सुकता लागली होती का हे परत कधी येते आता आणि किती भरला असेल, तर एवढं भरलेलं आहे. तर तुमचा अंदाज किती आला असेल सांगा मैत्रिणींनो, किती भरला असेल. तर गेला टेम्पो आणि टेम्पो ते पण गेले. आता ह्यो सगळा राडा मला काढावं लागेल. तर टेम्पो लांब जाऊस तर बघत होते मी. कष्ट करायचे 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 आणि गेल्यावर कापूस टिपूस असू काही असू, माल मार्केटला नेला की येऊस तर धास्तीच, काय भाव गेला असन, कसा गेला असन. आपल्याला मस्त वाटतं योग्य दर भेटावं, आपल्याला लईची अपेक्षा नसती, पण योग्य. पण तिथं गेल्यानंतर ते व्यापारी लोक मालात काही ना काही फॉल्ट काढतातच, त्याच्यामुळं मग आणखीन अशी धास्ती वाटते की बुवा कसा गेला असन, तिथं गेलं काही म्हणले तर नसते व्यापारी, कारण सगळं त्यांच्या हातात असतं ना मग तिथं गेल्यावर.
गेला आता इकडल्या रोडने गेला टेम्पो.
आपण मशीनून चांगलाच भरून दिला, चांगलंच माल येस्ताय कापूस असताना पण व्यवस्थित यायची, तो कचरा लागू देत नाही.
ते पहा.
आणि तरी पण ते काही ना काही फॉल्ट काढल्याशिवाय राहतच नाही.
गेली गाडी लोड होऊन. आता इथला कापूस भरून हे बघा.
तर इथं याच्यात थोडं वाली सांडलं होतं, ह्यो बी ठेवला.
हे खराब नाही पण याच्यात वारी सांडलेलं आहे म्हणून म्हणलं जाऊन द्या, राहून द्या.
आणि घरात बघा ही एवढी गोणी भरली.
तिथे गेलं ना व्यापारी लई हे करते. तर हे एवढा एक गोणीभर निघणार आहे असा खराब.
राडा काढायचं काम चालू केलं मी. तर ही गोणी ना वरती टेरेसवर टाकून देणार आहे वाळायला, त्याच्यामुळं काढून भरून ठेवू राहिले.
ते ठेवला मागं. तर डायरेक्ट आता वरती घरावर नेऊन वाळू घालायचा आणि नंतर विकायचा. हा असा डाग नवीन झालाय खाली, त्याच्यामुळे ठेवलाय तो.
सगळं भरायचं काम चाललंय माझं झाडून झटकून, कारण मला आता तिथं स्वच्छ करून घ्यावं लागेल.
भित्तीला चिटकला होता, बाकी कुठंच नाही, फक्त इथं ह्या कोपऱ्यात एवढा चिटकला होता.
उद्या टाईम भेटणार नाही, उद्या कामाला जायचं, त्याच्यामुळं घरचं आवरायला वेळ नाही.
बघा घरात किती घाण झाली ती.
तर हा बघ सगळे रूम स्वच्छ केली आणि ते हे होतं ना साड्यांचं शिवलेलं त्याच्या खाली टाकलेलं कापसाखाली, तर ते पण झटकून झाटकून तिथं आणून टाकलंय मग मी.
आता स्वच्छ केलंय, कसं दिसतंय पूर्ण गबाळ झालं होतं. तर हे धूळ हे ना साड्याचं शिवलेलं आहे मी आणि याच्यात हे ना सगळं मग झटकून इथं गोळा करून ठेवलंय.
आणि आता ते गुंडळूनच टाकलंय मी ते, कारण लय मोठं आहे, खूप मोठं आहे.
आता ते एका गोणी भरून ठेवावं लागणार आहे, परत ते गव्हाला याला काम येईल.
मला एकटीला काही घडी घालता येत नव्हती, म्हणून दिलं तसंच टाकून.
तर फक्त एवढाच कोपरा खराब झालेला दिसू राहिलाय, धुवावं लागेल घर.
तर घर बघा मोकळं मोकळं झाले, कसं वाटतंय मोकळं मोकळं, पण थोडंसं तिथं खराब झाले कापूस खाली लागल्यामुळं.
पण आता काय धुतलं नाही, आता फक्त झाडून झटकून घेतले. एक कापसाचं बोंड पडलंय मेथी याला
तर इथं एक बोंड पडलेलं सापडलं, ते बी आणलं देवापुढे ठेवायला.
वातीला काम येईल. बाहेर झाडून घेतले, आता फक्त राहिल्यात वालीस पेंडीची गोण्या बाहेर, तर त्या काय मला वाढणार नाहीत आतमध्ये घ्यायला, तर ते चट घेते.
आणि बाहेर वालीच पेंडीच्या गोण्या ह्या राहिल्यात, पण ह्या मला काय उचलत नाही आतमध्ये टाकायला. म्हणलं चट मालक आले टाकतील, तर ते तसंच ठेवलं बाहेर आणि मी घेतलं दार लावून.
आता झालेला असेल टाईम, आता मला
म्हणलं जाऊन द्या आता, ते चट ओढते ना आतमध्ये.
जावं लागेल शेळ्या घेऊन. अवतार बघा कापूस भरून कसा झालाय, असा अवतार झाला माझा. आता हातपाय बितपाय धुते, लागल्या अंबाबाई वरडायला. तोंड हातपाय धुते, एकदा स्वच्छ होते. आणि सगळ्यांचं म्हणणं होतं कापसाने लय खाजू येते, लय खाजू येते, लय खाजू येते. मला पण वाटलं होतं कापूस भरल्यावर मला एखाद्या दिवस आंघोळ करावं लागेल, पण तशी काही गरज पडली नाही, कारण अंग काही खाजत नाही, म्हणून आता काय आंघोळ बिंघोळ करायची नाही. आता फक्त हातपाय धुते, एकदा इथं पण झाडझूड करते ह्या घरात बी, आणि मग कळणच पुढं मालक येते आणि तोपर्यंत काय भाव गेला काय नाही. आता तिथं लय हे असतं, मोकळ्या टेम्पो भरलेल्या टेम्पोचं एकदा माप करायचं, परत मोकळ्या टेम्पोचं एकदा करायचं, नंतर मग ते त्यांच्या आडत आणि हमाली काढून आणि मग पैसे देतात. तर आता भाव ठरून आलते हे, तर 71ने ठरला होता. हो आता घरी आल्यावर नेमकं तिथं गेल्यावर फॉल्ट काढतात का काय, कारण कापूस तर सगळा आपला प्युअरच आहे, फॉल्ट काढायला की काही नाही आहे. आणि जो जो खाली लागलेला होता खराब झाला होता, तर ती एक गोणी तशीच ठेवली आपण, आत्ताच वर टाकली नेऊन वाळायला. थोडं कुठंतरी कुठंतरी खाजू येऊ राहिली, कारण अंग खाजावं लागेल, धुळीने पण येत असेल, अंग धुवावं लागेल, अंग खाजावं लागेल म्हणते, हातपाय धुवावं लागते. तर डोक्यात गेलं सारं पांढरं शिपीत झालं. आता आवरते. आज एकच दिवस घरी राहिलं का घरचं पण काम वाट बघत असतं. आता मालक आल्याशिवाय काही कळणार नाही आणि मला तोपर्यंत काही शेळ्या घेऊन जावं वाटणार नाही, कारण कापूस गेला का ऐकायची उत्सुकता असते का कशी किती घ्या, किती भरला, काय क्विंटल घेतला. परत घेतलेला तर माहीत असतो, त्याच्याच आसपास घेणार असते तर 5-25 रुपये होईन इकडं तिकडं, पण किती भरला काय. आणि आता तर सध्या कामाचा एवढा लोड नाही काय नाही, तरी पण बघा मला केवढा शिना आला आहे, कशाचा आला आहे माहीत नाही, पण लय मोठा शिना आला आहे. तर चला मग येते मालक त्यावेळेस तुमच्याशी पण शेअर करीन. मालक सांगतेनच कसा गेला आहे काय गेला आहे. तर कष्ट करून का म्हणतात ना, दुसऱ्याच्या हातात असतं काय भाव भेटन काय नाही असं आहे का नाही. तर चला असो, सगळ्याच आपलं थोडेसे कष्ट करतो म्हणून तळतळ वाटते, पण आता त्याला विलाज नसतो. चला, मालक आले कापूस घालून. मालक म्हणले कापूस चांगला भरलाय, सगळा मिळून म्हणजे इकल्या सगळं सगळा मिळून 16-17 क्विंटल भरलाय. तर चांगलाच भरलाय, कारण दरवर्षी इतका निघत नसतो. आणि यंदा आहे ना एक हे जरा हे होतं अर्धा एकर.
काय किती काय मग काय?
तर चला मध्येच मै आलत्या, सकाळी स्वयंपाकाला गेलतो पण आम्ही जेवणच करून आलो घेऊन, कारण पाहुणे नव्हते आलेले, म्हणलं आपणच घरचे कुठे जेवा. मग आम्ही आलो तर मै आल्या घेऊन इकडे स्वयंपाकमध्येच. म्हणलं मग कोणी नाही जेवलं तर मला लय कसं तरी वाटलं. मग त्यांच्याकडून ते स्वयंपाक ओतून घेत बसले. आता ते ओतून घेतले ते गेल्यात. आणि आपला कापूस चांगला भरला आहे, तसं काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आणि आता आहे ना आजचं दिवसभराचं रुटीन मग असंच आहे. आता चालले आपल्याने सांगत तुम्हाला पुढं गेल्यावर कळन. तर चला मग तिथं गेल्यावर बोलू, तोपर्यंत बाय. इथं आल्यावर ब्लॉग घेईन म्हणले, पण खुरपायच्या नादात काय ब्लॉग घेतला नाही. तर दोन वाफे खुरपलेत या कडीस त्या कडीला. हे आता पूर्ण दिवस मावळा आहे, तुम्हाला काय ब्लॉगमध्ये व्यवस्थित दिसत नसेल, पण माझ्या आताशी लक्षात आलं की मी कुठं दिवसभराची रुटीन तुमच्याशी शेअर करायची होती. तर आता खुरपलेलं शेअर नाही केलं. तर कांदे बघा किती हिरे हिरेगार दिसतात आहे का, छान दिसतात ना. आता पूर्ण वावर हिरे हिरेगार दिसतंय, मस्त दिसतंय. आणि आता काय एवढं गवत नाही आहे, पण म्हणलं चला तेवढंच उली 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 हालू, कारण खालून बारीक तण उगत आहे आणि तण उगल्यावर मोठं झालं ना मग खुरपायला जडच जाणार आहे. त्याच्यामुळं म्हणलं लगेच सुरुवात करू हळूहळू. तर आज वावरात यायला तर तुम्ही तर बघितलं दिवसभराची रुटीन काय काय केलं आहे. मग आता इथं यायला वाजले होते 5:30. तर म्हणलं जाऊन द्या आता थोड्या वेळ खुरपावच. मग 5:30 वाजले, त्यांनी शाळेत सोडल्या होत्या. मग मी आले खुरपायला आणि उद्या दिवसभरात खुरपून तर बरेच झाले असते, पण आता खुरपायला टाईम नाही, कारण मला जायचं तेवढं सावडी राहिलेले 2-4 तेवढे आता एक अजून 4-5 दिवस आहे, तेवढे 4-5 दिवस सावडी फिडीते, मग झालं कामच झालं. मग उठलं पडलं वावरातच आहे इथंच आहे आणि मध्येच खुरपायला बसली मी, इकून पण ठेवलं आहे बा. आता अंधारात तर तुम्हाला काही दिसतच नाही, कारण ब्लॉकमध्ये काही दिसा, सूर्य पूर्ण डुबलाय आणि मी अजून बी वावरातच आहे. तर जाऊ द्या, असू द्या, चला असो आहे का नाही, जसं असं जसं हे होईन तसं करावं लागतं, कारण शेतकऱ्याचं कामच असं असतं, टाईम आणि टेबल शेतकऱ्यांना काही नसतो. तर गवत काय एवढं नव्हतं म्हणून झालेत 5:30च्या नंतर 2 वाफे, नाही तर एवढं होणं काय शक्य नव्हतं. चला आता चालले घरी. आता काय गवतच दिसेना, नाही तर खुरपायला तरी काय अजून थोड्या वेळ खुरपीला असतं, पण गवत काय दिसेना घ्यायला आता, त्याच्यामुळं आता घरी जायचं आहे. तर चला मग, तर असा होता आमचा दिवसभराचा आजचा रुटीन. तरी तुम्हाला सकाळ सकाळ कुठं स्वयंपाकाला गेलतो ते दाखवलं नाही, कारण तिथं नाही घेतला ब्लॉग. तर चला मग, असा होता आपला आजचा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. आणि बाय बाय ताईंनो. घाई कामाला बी जायचं आहे. शिंत पहा केवढा उबदारलाय, शिंत मला उशीर काही झालं का शिंत उबदार आ
काम काय थोडं उशिरा गेली काय खबर.
आणि बँकेत जायचंय, सारी धांदल गईस घाला कपडे घेतलेत मी पैसे ठेवा नुसते
घेतले.
नुसते घाला तुमचे ड्रेस शर्ट. चला कामाला जायचंय, बँकेत जायचंय. तर हवा की बघा डबा भरून घेतलाय लगेच, म्हणलं तिकडून तिकडेच कामाला जावं. काय म्हणले
घ्यायचेच असते.
मग काय तर एखाद्या दिवशी काहीच काम नाही राहत, एखाद्या दिवशी इतकं काम राहतं ना. आता तू एक कामात काम करायचं, यांना म्हणलं गार्डन मला तुम्ही तिकडून तिकडं सोडा, आता ते सोडते मला तर तिकडून तिकडंच कुलूप लावा. काय करणार आहे, सगळं घाईत वेळ आल्यावर करावंच लागतं. काल नेमकं रविवार आला आणि तुम्ही तर पाहिलंच कापूस शिकलेला होता. मग एक तर अशी भीती, त्याच्यापेक्षा सुरक्षा बाळगलेली कधी पण चांगलं आहे का नाही. तर चालले बँकेत बी जाते आणि कामाला बी जाते. तर पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा. हां.
तर मैत्रिणींनो, हा 2 दिवसाचा ब्लॉग एकत्र केलेला आहे, कारण तसा तर मग मला एवढा हे नव्हता, कारण आदल्या दिवशी मला एवढा वेळच नाही भेटला ब्लॉग घ्यायला, तर दुसऱ्या दिवशीचा आणि तो एकत्र घेतला. तर इथं आले मी मिनी बँकमध्ये.
हो नंतर लागते
तर मिनी बँकमध्ये पैसे तेवढे जायला रेंज नव्हती, त्याच्यामुळं काही स्टेट बँकेमधून पण हे केले टाकले आणि काही इकडून टाकले.
शूटिंग
तर म्हणलं चला.
नको.
जाऊन.
कुठून?
काय ऑनलाईन मागितलं.
हा.
तर त्या माझ्याशी बोलत होत्या, त्या म्हणल्या नेमकं तुम्ही काय करू राहिले, म्हणलं यूट्यूबला ब्लॉग घेऊ राहिले. तर मग इकडं स्टेट बँक इकडं आले, मेजरला म्हणलं ATMमधूनच हे करा आता. तर मेजर ATMमधून टाकू राहिले. तर मला काही ते ATMचं एवढं मेळ लागत नाही, त्याच्यामुळं म्हटलं नको.
कुठे येतं?
Multiple person
थोडंसं तिथं कसं असतं, थोडंसं जरी काही उरलं तरी पैशाचं तर सगळा खेळ होऊ शकतो.
ATM देऊ का? हां धरा.
त्याच्यामुळं मग त्यांनाच हे केलं मी, त्यांच्याकडूनच टाकून घेतले.
70 57 35 12 57.
आणि घराच्या कामाच्या टायमाला तर मटेरियल आणायला तेवढं पुरणार बी नव्हतं, पण काय आहे, एक सेफ्टी म्हणून चला आपल्याला कामाला जावं लागतं, घरी दिवसभर कोण नसतं तर म्हणून
Please remove your mask.
आपण ना
सेफ्टी म्हणून आपली करतो, आहे का नाही.
19 10
39.
Please remove your mask.
39 10 44
बरोबर सांगा.
Multiple person detected, only one at a time.
41
9.
906.
Please remove your mask.
तर इथं मला ब्लॉग बंद करायचं
हां.
हा.
You have exceeded 3 minute transaction time.
लक्षात राहिलं नाही, तुमच्यासोबत बोलत होते तर तसंच हे केलं,
Please remove your mask.
तसंच ब्लॉग राहिला माझ्याकडून.
Please remove your mask. Multiple person detected, only one at a time.
शिकलेला फायदा कुठंतरी होतो असं हा ते आहे, बरोबर आहे. कारण अडाणी माणूस म्हणलं ना तर कुठं गेलं तर थोडंफार का होईना नडतं, पण ओळखीच्या ठिकाणी एवढं आहे का मग कुणीतरी असलं तर माणूस त्यांच्याकडून करून घेतं.
Please remove your mask. Multiple person detected, only one at a time. Please remove your mask.
पण खरंच शाळा पण खूप महत्त्वाची आहे हे आता कळायला लागली, आहे का नाही. अगोदर तर ज्यावेळेस शाळेत जायचं वय असतं त्यावेळेस तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे का शाळेत जायचं किती जीवावर येतं, आणि ज्यावेळेस गोष्टी नडत्यात ना
Please remove your mask.
तुम्हाला सगळे भरायचे, अजून भरायचे पैसे
त्यावेळेस कळतं किंवा आपण
हा, भरायचे.
द्यायचे नाही.
शिकलो असतो तर बरं झालं असतं.
मग टाकून टाकले असते नाही,
हा
कोण
त्या पैसे टाकले असते ना, मग 20 टाकले पाच.
हा
मग आधी विचारलं नाही जात का सगळे?
हा, येते ना ट्रॅक्टर. हा.
हं?
खाते नंबर सांगा.
खाते नंबर सांगा.
Please remove your mask.
mobile number सांगा.
70 57 35
70 57
Multiple person detected, only one
12
35 12.
at a time.
57.
हां,
आपण 39 किती?
39 10
45 10.
44 41 906.
आज नेमकं शिवजयंती आहे, दीदीला घालायची sari, त्याच्यामुळं दीदीला धाक पडला.
Please remove your mask.
दीदीला वाटलं का की उठली का नाही, तिला 8 वाजता जायचं आहे मेकअप करून, तर ती मला बघायला आली उठली का नाही म्हणून.
वाटत भरते तिथे. हा.
झाले का अजून टाकायचे?
Please remove your mask.
नाही झाले.
नाही, तेवढीच आहे.
झाले 5. पुढे दुपारी येतात, दुपारी
हो.
येतात, रेंज नाही बाबा दुपारी.
Please remove your mask.
5.
Please remove your mask.
इथं ब्लॉग बंद करायचं ते नाही तर नुसती साडीच निघली गुलाबी गुलाबी.
पाच साडे
हा, 55 55.
Person detected only one at a time. Please remove your mask.
30 टाकले ना.
हा.
हा, 30 टाकली.
नाही बाय,
हे काय फोटो का म्हणून घेतलं?
ते होय ब्लॉग घ्यायचंय, ते व्हिडिओ घ्यायचं.
झालं काम आणि आलोय बाहेर गाडीकडं.
इकडे काय आणलं?
तर कारखान्यात गेलं का असं वाटतं
कुठं चालले?
मी होय कामाला चालले, आता घरी जायचं.
कामात काम सगळंच काम करावं. तर दुसरं पण काम
पैसे काढले पैसे काढले.
रेणुका त्याच्या नाही, पैसे काढा
करायचा उद्योग चालू
टाकले.
नव्हते टाकायला.
डोक्यात येतो लगेच बरोबर.
कापूस गेला ना काल.
तर मला नव्हती टिकल्याची डबी,
कसा दिला?
71.
त्यांना म्हणलं चला
किती दिवस ठेवून तेवढं
तेवढंच झालं तुमचं 71 घेता.
इकडल्या दुकानात जायचं. तर इथे एक जण उभा राहिल्या होत्या, त्या माझ्याशी बोलत होत्या, त्यांच्यासोबत
हा, 71.5 काय
काय 50-50 रुपये होतच इकडे.
बोलले आणि ते ब्लॉगचं हे करायचं बंद करायचंच लक्षात नाही राहिलं.
काय नाही ते येऊन इथं टाकले का?
हा.
हा,
तर आता कुठं फार दुकानात गेल्यावर लक्षात येईल माझ्या का हा चालूच होता.
मला काढायचे पोस्टात भरले ते. लाडक्या बहिणीच्या याच्यावर आलेले पण जेव्हा परत परत
मग ते बी 3000 तिथं पडलेले तसेच.
मी काढून दे ना.
काय होतं मैत्रिणींनो, सगळं जर कामाचा लोड
असं का?
द्यावं लागतं याच्या काढून याच्या देते का?
एकट्यावरच असला ना तर की मग माणसाला काय करावं ते सुधरत
आता टाइम नव्हता ना कामाला जायचं.
इथं घरीची लईच नाही
नाही आणि कुठं डोकं
नाही, जाऊ राहू दे.
तिथं रेंज नाही ना.
चालवायचं प्रयत्न केलं का
नाही का?
हा, रेंज.
कुठं बंद पडून जातं.
जात नाही पण आपल्या काढून घेतलं मग पडायला
तसंच झालं माझं. मला जायचं होतं कामाला,
हा.
हे वाटत आहे बंद पडत का काय हा.
मी घड्याळीकडे पाहत होते, 11 वाजले होते आणि <clears throat> 11
कळतच नाही, चला 2 मिनिटं मला
कुठं आहे ते?
वाजल्याच्या नंतर
ते तिथं.
कोण आहे रेणुकाच्या इथं जातात का?
कामाला जायची गडबड सुरू झाली आणि कारखान्यात गेलेलो.
आंटीचं घर पाहिला
त्या उद्या जायचं ते.
तर मला असं वाटायचं कधी हे
नाही येणार.
नाही.
काम पुरं होईल, कधी हे काम पुरं होईल आणि कधी जाईन
रेणुकाच्या इथं काय करतात?
कांदे
मी, कारण टायमिंगला जाणं पण जरुरी असतं.
आलेले टाकायचं चाललंय
कुठं?
तर आलोय पुढं आता.
हा.
आले पैसे काढून.
आत्ताशी लक्ष गेलं माझं त्याच्यावर, काही ब्लॉग चालूच राहिला माझ्याकडून.
हो, तिकडे चालतात पटकन. मला नुसते टिकले डबे घ्यायची आणि कामाला जायचंय. 11 वाजले. नाही ना, कामाचा टाइम झाला पण म्हणलं परत येणं नाही होत तेवढ्यात. दुकानात.
चला. हा हा, छोटी मोठी खरेदी आमची इथूनच असते. माझ्या कपाळाला आहे अशी काय नाही चॉकलेटी. चालले घाईत घाईत सगळे काम केले आणि आता त्यांना म्हणलं मला काम तर आता ते राहिले गाडी. 11 वाजून गेले, पण आता सेफ्टी म्हणून कसं केलं इथं कारखान्याचे पत्रे लावले साईडला. अरे त्याच्या गळ्यात कोण दोरलं बांधलं काय? कुत्र्याच्या गळ्यातच दोरलं बांधलं.
तुला भेटतो काय?
ते तर इकडे आलेलं नाही दिसत अजून.
नाही.
चला मग त्यांच्या घरातच सोडा. इथं कांदे खुरपायचे आम्हाला, पण बाया तर काय अजून आलेले बी नाही. तर येतात काय नाही.